Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण प्रांत अधिकाऱ्यांच्या कारवाई आदेशाला केराची टोपली. कळवणच्या पश्चिम पट्ट्यात अवैध वाळू तस्करांचा सुळसुळाट, दोन अवैध वाळू वाहतूक ट्रॅक्टर जमा तर एक फरार. प्रांत तहसील यांच्या वरद हस्तामुळे हद्दीतील मंडळ अधिकारी तलाठी यांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष. कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील गिरणा नदीपात्रात अवैध वाळू वाहतुकीच्या तक्रारीत दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. त्यामुळे प्रांत अधिकारी अकुनुरी नरेश यांनी विशेष पथकाची कारवाईसाठी नेमणूक केली. त्या पथकाने दिनांक सव्वीस मार्च रोजी तिऱ्हड खुर्द येथे अवैध वाळू उपसा करणारे तीन ट्रॅक्टर सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास ताब्यात घेतले. याबाबत पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रांत अधिकारी व तहसीलदार यांना कळविल्यानंतर तहसीलदार रोहिदास वारुडे यांनी दत्तनगर येथे दोन वाहनांची पाहणी करून सदर वाहने अभोणा पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश दिले. परंतु पथकाने तर तीन अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर पकडले होते, मग त्यातील एक ट्रॅक्टर गेला कुठे हा गहन प्रश्न उपस्थित होत आहे. त्याबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की वाहनावरील चालक चावी घेऊन फरार झाल्यामुळे पथक वाहन तेथेच सोडून रिकाम्या हाती अभोणा पोलीस ठाण्यात परतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजने याबाबत पोलिसांशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले, पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला नाही, परंतु प्रांत व तहसील कार्यालयाच्या दंडात्मक कारवाईनंतर संबंधित वाहन पोलीस ठाण्याकडून सोडण्यात येतील. दरम्यान महसूल विभागाच्या व प्रांत अधिकाऱ्यांच्या या फसव्या व फुसक्या कारवाईमुळे महसूल विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. याबाबत काही जागरूक पत्रकारांनी माहिती विचारली असता दुसऱ्या दिवशी उशिरापर्यंत कोणताही पंचनामा वाळू तस्करातील वाहनांवर झालेला नसल्याची माहिती प्राप्त अधिकारी अकुनुरी नरेश यांनी दिली. प्रांत अधिकारी व तहसीलदार यांच्या मार्गदर्शनानुसार झालेल्या कारवाई दिरंगाई का आणि कारवाईतील ते तिसरे ट्रॅक्टर कुणाचे, त्यावर कारवाई का नाही, अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या तस्करांवर नक्की वरद हस्त कुणाचा? तसेच प्रांत अधिकारी व तहसीलदार यांनी या कारवाईबाबत प्रतिक्रिया देण्यास दाखविलेली असमर्थता तसेच अनेक प्रश्न या कारवाई अंती उपस्थित झाले असून नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी संताप व्यक्त होऊन वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्या. सध्या सर्वत्र घरकुल लाभार्थ्यांच्या नावावर बेसुमार अवैध वाळू वाहतूक सुरू असून महसूल विभागाचे खास करून तलाठी मंडळ अधिकारी यांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. अभोणा, दत्तनगर, चणकापूर या हद्दीतील गिरणा नदीपात्रात राजरोशपणे अवैध वाळू उपसा केला गेल्याचे नेहमी समोर आले आहे. म्हणून या हद्दीतील मंडळ अधिकारी विलास पगार, तलाठी महेश वाघ हे नेमके करतात तरी काय? वाळू तस्करांकडून मोठा आर्थिक फायदा त्यांना होतो का? असे अनेक गहन प्रश्न नागरिकांना पडू लागले आहेत. म्हणून वरिष्ठांनी चौकशी करून दोषी तलाठी मंडळ अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी अभोणा परिसरात पोलिसांमार्फत वाळू तस्करांची मोठी कारवाई करण्यात आली होती. पोलीस विभाग जर वाळू तस्करीच्या कारवाया करत तर मग महसूल विभाग निद्रा अवस्थेत का, हे कोडे समजण्यापलीकडचे आहे.
सव्वीस मार्च रोजी पथकाने केलेल्या कारवाईत प्रांत अधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून कारवाई कशी फसवी आणि फुसकी असल्याची जोरदार चर्चा कळवण तालुक्यात सर्वत्र होत आहे. तसेच महाराष्ट्र क्रांती न्यूजकडे महसूल विभागातील मंडळ अधिकारी, तलाठी यांचे अवैध धंदे करण्याबरोबर कशी आर्थिक देवाणघेवाण होते याचे ठोस पुरावे हाती लागले आहेत. ते लवकरच स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातून पुढील काही दिवसात प्रसारित केले जाणार आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.